badlapur च्या खरवई परिसरातील चाळीमध्ये राहणारा आरोपी अक्षय शिंदे याच्या कुटुंबियांना आता ग्रामस्थांनी गावाबाहेर काढलंय. एवढंच नव्हे तर मंगळवारी सायंकाळी या आरोपीच्या घराची तोडफोड करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. या प्रकरणानंतर आरोपी शिंदे यांच्या घराला पोलीस बंदोबस्त देण्यात आलाय. आरोपी अक्षय शिंदे यांच्या विरोधात badlapur आत संताप व्यक्त होत असताना खरवई गावापासून काही अंतरावरच असलेल्या एका शाळेत शिंदे याचे कुटुंबीय राहत होते. मंगळवारच्या आंदोलनानंतर स्थानिक नागरिकांनी अक्षय शिंदे यांच्या कुटुंबियांना गाव सोडण्याचा फतवा काढला आणि त्यांना घराबाहेर काढले. एवढंच नव्हे तर घराची तोडफोड देखील केली. आता या घराला कुलूप लावण्यात आलं असून त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देण्यात आला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.